या संदर्भात सर्वात मोठा प्रश्न पडलेला आहे तो म्हणजे TAIT EXAM 2025चा निकाल केव्हा लागेल. या पाठीमागं आपण बरेच व्हिडिओ बनवले, त्यामध्ये सांगितलं होतं की जूनच्या एंडिंगला लागेल किंवा जुलैच्या पहिल्या आठवड्यात लागेल. परंतु ह्या ज्या काय आल्या होत्या त्या प्रेस नोटला ह्या डेट आल्या होत्या, त्यामध्ये काही चेंज आत्ता झाल्यासारखे आपल्याला वाटत आहे की बाबा नेमका निकाल कधी लागणार. तर या निकालासंदर्भात आपण सर्व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. तत्पूर्वी सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओची लिंक शेअर करा. चला, आपला आजचा विषय आहे की TAIT EXAM 2025चा निकाल केव्हा लागणार. आता आपण पाहिलं तर बऱ्यापैकी 2023-24ची टेट परीक्षा त्याचा निकाल हा लागला होता 21 दिवसानंतर, म्हणजे 3 मार्चला पेपर संपले आणि 24 मार्चला निकाल ही झाला, म्हणजे 21 दिवसानंतर. तर आता 2025ची टेट परीक्षा आणि निकाल जवळजवळ 47 ते 48 दिवस झालेत. 5 जूनला शेवटचा पेपर मित्रांनो, 5 जूनला शेवटचा पेपर. त्यानंतर आज तारीख जवळजवळ 27 तारीख, म्हणजे कितीतरी दिवस झाले पण निकाल अजून लागेना. तर एक असं आपण एक समजूया की आत्ता सध्याची जी काय प्रोसेस आहे, ती आहे प्रोसेस कशाची, तर ज्यांचं B.Ed appear होते जे कॅन्डिडेट ते आता क्वालिफाय झाले, त्यांचा निकाल आलेला आहे, तो निकाल त्यांना तेथे अपलोड करायचा आहे. ही प्रोसेस आता सध्या चालू आहे. बऱ्याच जणांचा असा प्रॉब्लेम झालेला आहे, मेसेज पण येत आहेत टेलिग्रामला वगैरे की सर आम्ही अगोदर निकाल तेथे हे केला, अपलोड केला, परंतु आमचं चौथ्या सेमिस्टरचा आमचा निकाल राहिला होता, मग तो आता अपलोड होईना, you have already submit असं काहीतरी तेथे मेसेज येतोय. ठीक आहे, माझं सांगणं आहे त्यांना की तुम्ही पवित्र जो काय एज्यू पवित्र किंवा आपला MSEB हा जो काही ईमेल ID आहे तो मी टाकलेला आहे आपल्या टेलिग्राम चॅनलला. त्या चॅनलला तुम्ही तुमचा जो काही प्रश्न आहे ना तो मेल स्वरूपात तुम्ही त्यांना तिथे सांगा तुम्ही. दुसरा मुद्दा, आता हा निकाल जवळजवळ 47 दिवस झाले, निकाल कधी लागणार? तर हा निकाल ऑगस्ट महिन्यामध्ये 100% लागणार. आता तुम्ही म्हणता सर ऑगस्ट महिन्यामध्ये म्हणजे नेमका कधी? तुम्ही ते या पाठीमागे बोलला होता की जूनच्या एंडिंगला, जुलैच्या पहिल्या आठवड्यात. हो बरोबर आहे, बोललो होतो, पण ते विथ प्रूफने बोललो होतो मी मित्रांनो की त्याची पेपरला न्यूज आली होती जुलै आणि जूनमध्ये, म्हणजेच जूनच्या एंडिंग आणि जुलैमध्ये हेच सांगितलं होतं. जी पेपरला त्यांची नोट म्हणजे आली होती, त्यांची हेडिंगच आली होती. ठीक आहे, पण आता आपण एक असं गृहीत धरूया मित्रांनो, जे B.Edचा आत्ता मी सांगितला कंटेंट तो एक हा प्रॉब्लेम आहे त्यांचा, त्यामुळं हा आपला निकाल आहे टेटचा तो पेंडिंग राहिलेला आहे, म्हणजेच तो आता काही दिवसात लागेल, पण कधी लागेल तेही सांगतो आता. आता दुसरा मुद्दा की जे काय आता सेकंड फेजचा जो काही मुलाखतीचा राऊंड आहे मित्रांनो, त्या तत्पूर्वी मित्रांनो सगळ्यांनी आपल्या चॅनलची लिंक शेअर करा. मी जास्त वेळ हा व्हिडिओ घेणार नाही, मोजून 7 ते 8 मिनिटंच मी घेणार आहे, जास्त मी तुमचा वेळ घेणार नाही. फक्त एक तुमच्या मनामध्ये एक उत्सुकता लागलेली, बाबा निकाल कधी लागेल त्या संदर्भात सांगतोय, कारण एक तुम्हाला माहिती आहे आशा लागलेली असते, ती आशा खूप हे असते, त्यामुळे काही गोष्टी आहेत ना त्या थोड्याशा निग्लेक्ट करायच्या असतात आणि आपण पुढे जायचं असतं. तर सर्वांनी त्यासाठी चॅनलची जी काय लिंक आहे ती शेअर करा. जे नवीन आहेत त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. तुमचे काय प्रश्न असतील ते येतील. जे जे चॅनलला सबस्क्राईब करतील त्यांना कमेंट बॉक्स ओपन होईल, त्यांनी त्यांचे प्रश्न, त्यांचे काय असतील समस्या ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं एक 5 मिनिटानंतर देण्याचा प्रयत्न करेन मी. आत्ता जे कमेंट करतायत ना त्या सर्वांचं आपल्या Hadke Sir YouTube लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत करतो मी तुमचं, आणि तुम्ही आलाय तुमच्या कमेंटची उत्तरं मी निश्चितपणाने देण्याचा प्रयत्न करेन. दुसरा मुद्दा आपला बघा, रिझल्ट जो आहे तो लांब डिले होतोय. त्याचं कारण म्हणजे पहिलं जे काय D.Ed B.Ed APR student आहेत, जे आता पास झालेले आहेत, त्यांचं जी काही व्यावसायिक पात्रता आहे म्हणजेच प्रोफेशनल क्वालिफिकेशन, ते पास झाले आहेत, त्यांनी त्यांचं जे काय पास झालेले जे काही डॉक्युमेंट आहेत ते तिथे अपलोड करायचे आहेत. दुसरा मुद्दा, आत्ता सेकंड फेजचा जो काय मुलाखतीचा टप्पा चालू आहे, तर मुलाखती बऱ्यापैकी चालू झालेल्या आहेत. तर हा जो काही टप्पा आहे हा ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यापर्यंत पूर्ण होणार आहे असं आपल्याला समजतंय. म्हणजेच ऑगस्ट महिन्याचा जो का पहिला आठवडा आहे म्हणजे काय 7 ते 8 ऑगस्टपर्यंत, मग 7 ते 8 ऑगस्ट नंतर जवळजवळ एक 10 ते 12 15 ऑगस्टपर्यंत आपला निकाल 100% लागणार आहे, 100%. आता माझं यावर एक सांगणं आहे मित्रांनो की निकाल केव्हाही लागू द्या, आता अजून आपल्याला तर जवळजवळ 15 दिवस निकालाला आहेत असं आपण गृहीत धरूया, कारण मुलाखतीचा राऊंड हा पूर्ण झाला की निकाल लागण्याचे 100% चान्सेस आहेत. तोपर्यंत मुलं जे आहेत APR student होते त्यांनी टेट परीक्षा दिली, ते आता पास झालेले आहेत, ते अपलोड पण करत आहेत डॉक्युमेंट. त्यामुळं निश्चितपणाने आता कोणीही, माझं असं वैयक्तिक म्हणणं आहे, कोणीही एक 10 दिवस 12 दिवस रिझल्ट केव्हा लागेल किंवा कधी काय अपडेट, हे आता हा विषय तुम्ही मनातून काढून टाका. एक 10 ते 12 दिवस म्हणजे 12 दिवसानंतर जो एक 10 ऑगस्ट नंतर हा 100% निकाल तुम्हाला डिस्क्लोज झालेला दिसेल. हे मला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे मित्रांनो, कारण बऱ्याच वेळा असं होतं की Hadke Sir लाईव्हला येतात आणि ते सांगतायत, रेखा मॅडम, अक्षय सर, की ह्या ज्या काही गोष्टी आहेत ना त्या तुमच्यापर्यंत पोहोचवणं हे आपलं म्हणजे कर्तव्यच आहे. आणि तुम्ही लाईव्हला आलात, तुमचं खरंच मनापासून सर्वांचा तुम्हाला मी मनपूर्वक तुमचं आभार मानतो, धन्यवाद देतो तुम्हाला की अचानक तुम्ही लाईव्हला आला.
त्याच पद्धतीने तुम्हाला एक सांगणं आहे आता की 10 ते 12 दिवस तुम्ही काही विचार करू नका टेट रिझल्टबाबत, कारण आपण पाहतोय कुठला व्हिडिओ आला की त्याला कमेंट करतायत किंवा काही नाही रिझल्ट फक्त ह्या जी काही 2-3 कारणं आहेत त्या कारणांमुळे डिले होत आहे. निश्चितपणाने रिझल्ट हा लागेल आणि तो तुमच्या दृष्टीने, कारण तुम्ही अभ्यास केलेला आहे, तुम्ही IBPS पॅटर्नची तयारी केलेली आहे, तुम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून ज्या ज्या काही गोष्टी तुम्हाला मी तुमच्यापर्यंत शेअर केल्या आहेत त्या तुम्ही नक्की फॉलो केलेल्या आहेत. निश्चितपणाने तुमचा सर्वांचा रिझल्ट हा 100% तुमच्या मनासारखा येणार ही पण मी आशा व्यक्त करतोय आणि तो आलाच पाहिजे. त्यामुळे निकाल 10-12 दिवसानंतर येईल, परंतु तो तुमच्या मनाप्रमाणे लागेल हे निश्चितपणाने सांगतो. काही काळजी करू नका. आता तुमचे काय प्रश्न आहेत त्या प्रश्नांची उत्तरं एक 5 ते 7 मिनिटांमध्ये घेऊया आणि आपण थांबूया. मला फक्त हे सांगायचं होतं. रेखा मॅडम, तुमचा काय क्वेश्चन असेल तर हां, बट एवढा टाईम लागतो का? हो ठीक आहे. आता हा टाईम कशामुळे लागतोय मॅडम, तर बाकीचे रिझल्ट पाहिले तुम्ही 2023चा तर तो 21व्या दिवशी लागला, ठीक आहे. परंतु त्यावेळेस APRवाल्यांना संधी दिली नव्हती. त्यावेळेस अगोदरचा जो काय 2017ची पवित्र पोर्टलचा जो काय टप्पा होता तो चालू नव्हता. यामध्ये आता 2022-23ची काय TAIT EXAM आहे त्याचा टप्पा चालू आहे अजून, मुलाखतीचा राऊंड, तो राऊंड पूर्ण झाला की नंतर त्यानंतर APRवाल्या स्टुडंट अपियर हे जे काय डॉक्युमेंट आहेत ते अपलोड करायचे आहेत. रिझल्ट नेक्स्ट इयरला लावला तरी चालेल, बट 30,000 जागा. बघा मनोज गीते सर म्हणतात ठीक आहे निकाल, मला तेच म्हणायचं आहे, निकाल तुमचा कधी पण लागू द्या, पण जागा आल्या पाहिजेत. आणि ज्यांनी ज्यांनी मनापासून अभ्यास केला आहे ना, ज्यांनी मनापासून, त्यांचा निकाल हा टॉपचाच असणार आहे. फक्त काय होतं आहे की ज्यांनी पेपर खरंच खूप अवघड गेलेला आहे किंवा काहीतरी केले त्यांचीच घाई चाललेली आहे की बाबा निकाल कधी लागेल. ज्यांनी अभ्यास केला आहे, तुम्ही खरंच मनापासून अभ्यास केला आहे, तुम्ही काही काळजी करू नका, तुमचा स्कोर हा 130 35 140 50 प्लस येईलच. सर उर्दू मीडियमच्या जागा किती येतील? येतील. आता ह्या उर्दू मीडियमच्या सर काय होतं, ह्या एक ॲक्च्युली शाळा कमी आहेत, ह्या जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत, त्यानंतर पुणे महानगरपालिकेला काहीतरी 2च शाळा आहेत. त्यामुळे ह्या ज्या जागा आहेत ना ह्या जागा कमी असतात, पण त्यांचं मेरिट पण सर कमी असतं. तुम्ही पाहिलं असेल ह्याचं मेरिट पण कमी असतं. आणि ज्या दिवशी मित्रांनो आपला रिझल्ट असेल त्या दिवशी निश्चितपणाने मी दिवसभर लाईव्ह असेल विथ प्रूफ स्क्रीन शेअरिंगच्या माध्यमातून की रिझल्ट लागलाय का नाही, लागलाय का नाही, कसा चेक करायचा, तुमचा नंबर टाकायचा का, कशी PDF येईल ते. कारण 2022-23चा जो निकाल होता त्यावेळेस मी निकाल कधी लागणार हेही सांगितलं होतं दुपारी मुलांना की संध्याकाळी 7 वाजता निकाल लागणार, आणि त्यावेळेस मी लाईव्ह आलो होतो. 2000 तर येतील का सर? सर 2000 येतील का? आता मला सांगा, आत्ताच जर तुम्ही पाहिलं तर एक 8 दिवसापूर्वी एक जे केंद्रप्रमुख भरतीचं आहे त्यांचं जे अधिसूचना होती ती आली होती मित्रांनो. मग त्या 2000 केंद्रप्रमुखच्या 2200 जागा आहेत मित्रांनो. किती? 2200. मग ह्या 2200 जागा जर केंद्रप्रमुख भरती एवढ्या वर्षात होणारच आहे तर ती भरती झाली तर 2200 नाही आपण 2000 धरू. 2000 जे शिक्षक आहेत ते काय होणार? केंद्रप्रमुख होणार. प्लस पदवीधर शिक्षक आहेत म्हणजे जे पदवीधर, जे शिक्षकांमधून काही पदवीधर शिक्षक होणार, म्हणजे त्या प्राथमिकच्या जागा अजून त्या, त्यानंतर पदवीधर आहेत काही, कोण केंद्रप्रमुख झाले आहेत त्या जागा, रिक्त जागा आहेत म्हणजे रिटायर व्हायचं प्रमाण जास्त आहे, सेवापूर्तीचे आपण पाहतोय कार्यक्रम, ह्या जागा आहेत, त्यामुळं बऱ्यापैकी जागा येतील. फक्त आपला जो काही निकाल आहे ना, तो निकाल डिस्प्ले झाल्यानंतर एकदा PAVITRA PORTAL सुरू झालं, त्याच्यावरती आपलं रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू झाली की त्यानंतर ह्या जी काय आहे ना पुढची भरती त्याला वेग येईल. त्यामुळं असं काही नाही मित्रांनो, कोणाच्या मनात शंका असेल की बाबा रिझल्टबाबत, तर काही नाही. रिझल्ट हा आता 10 ऑगस्टच्या दरम्यान येऊ शकतो बरं काय, SRK short sir, 10 August, कारण ते कारण सांगितलं 5 ते 6 ऑगस्टपर्यंत आपली मुलाखतीची प्रक्रिया पूर्ण होईल मित्रांनो. शुभम सर, आता कट ऑफ म्हणतात शुभम सर, आता जर 5000 जागा आल्या ना तरी कट ऑफ हा ॲव्हरेज राहतोय. ॲव्हरेज म्हणजे 2017, 2022-23 एक्झाम झाले ना त्या प्रमाणातच, असं काही नाही. आणि पेपर सोपा आहे म्हणून कट ऑफ जास्त जाईल नाही, हा कट ऑफ सरासरीच राहतो. उज्ज्वला सावंत मॅडम, कारण रेखा मॅडम तुम्ही पाहिलं असेल मागचं पण मी ॲनालिसिस केलेलं आहे 2017 जी 2019ला 2009 सॉरी 9 ऑगस्ट 2019ला यादी लागली, त्याचा कट ऑफ पाहिला जागा 5000 आणि 2022-23 ह्यांचा जर तुम्ही रिझल्ट पाहिला तर तुम्ही पहा जागा जास्त आहेत पण रिझल्ट जे काही मेरिट आहे ते थोडंसं कमी आले आणि जागा इथे कमी होत्या 2017ला, पण कट ऑफ पण तेवढंच राहिलं ना 130-32, पण पेपर सोपा होता त्यावेळेस. मग आत्ताचा पेपर सोपा होता, बरोबर आहे होता, परंतु प्रश्न सोडवणे वगैरे वेळ खाऊ, त्यानंतर मुलांना प्रश्नाचं स्वरूप हे सोपंच होतं, एवढं अवघड नव्हतं, फक्त टाईम मॅनेजमेंट नाही त्यामुळं. 145 हां तो कोणाचा राहील माहिती का, 150 प्लस. तर हा जे काय आहेत ना, जे TET pass नाहीत आणि जे B.Ed उमेदवार आहेत, B.Ed बरं का, त्यांच्यासाठी हा 150 प्लस त्यांचा कट ऑफ राहील. कारण आत्ता जर पाहिलं तुम्ही कितीतरी जागा होत्या मित्रांनो, कितीतरी, तरी B.Edवाल्यांचा 150 प्लस कट ऑफ आहे. मग ह्या मित्रांनो तुम्हाला जर व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर उजव्या बाजूला बघा तुमचं सेटिंगचं चिन्ह आहे, त्याच्यावर क्लिक करा आणि क्वालिटी आहे ती क्वालिटीमध्ये हाय क्वालिटी करा, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ क्लिअर दिसेल. तर मला हेच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचे मित्रांनो, मी जास्त काही सांगणार नाही की आपला हा रिझल्ट आहे TET 2025चा निकाल हा 5 जूनला शेवटचा पेपर झाला. अपेक्षित होतं की 25 किंवा 1 महिन्याने निकाल आपला डिस्क्लोज होईल किंवा परीक्षा परिषदेकडे येईल. परीक्षा परिषदेचा पण थोडासा नंबर लागत नाही, तर आता त्यांचाही नंबर थोडा लागत नाही, का लागत नाही ते कारण सांगतो. त्यांचं जे हे होतं ऑफिस ते बदललेलं आहे, शिफ्टिंगचं काम होतं, शिफ्टिंगचं काम त्यामुळं तो लागत नाही आहे. कोणाच्या मनात असा प्रश्न असेल की त्यांनी फोन बंद ठेवला आहे वगैरे, ते नाही, तर मी थोडंसं हे केलं तर त्यांचं ते शिफ्टिंगचं काम असल्यामुळं तो मोबाईल त्यांचा फोन लागत नाही त्यामुळं. आणि दुसरी गोष्ट, मुलाखत चालू आहे, मुलाखतीचा पूर्ण राऊंड पूर्ण याद्या लागल्या की नंतर प्रोसेस ही आपली जी काय TET exam 2025चा निकाल लागेलच, त्यामुळं असं काहीही करू नका. शुभम सर, चला मिस्टर लालाभाई, ओके, तुमचं सर्वांचं मनापासून या यूट्यूब चॅनलमध्ये मी स्वागत करतो. आणि जाता जाता एकच सांगतो, जे आपले अभियोग्यताधारक आहेत, जे नवीन अभियोग्यताधारक असतील त्यांना आपल्या चॅनलपर्यंत तुम्ही पोहोचवा, त्यांच्यापर्यंत लिंक शेअर करा, त्यांना चॅनल सबस्क्राईब करायला सांगा, जेणेकरून जे अपडेट आहेत ते तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचवेलच. त्याचप्रमाणे की जी TET आता होणार आहे त्या TET संदर्भात मी फ्री PDF मानसशास्त्र असतील किंवा इतर समाजशास्त्र वगैरे याच्या स्वतः मी फ्री ते PDF बनवलेले आहेत, शालेय जे काय आपला पाठ्यक्रम आहे त्याच्यावर आधारित, त्याही फ्रीमध्ये मी शेअर करणार आहे सर्वांना. त्यामुळं जे कोण तुमचे मित्र असतील TET CTET देणारे त्यांनाही चॅनल सबस्क्राईब करायला सांगा, कारण याच्यावर नोटिफिकेशन येईल, त्यांना त्या PDF मिळून जातील. एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचे मला. मित्रांनो, अविनाश सर 1 ते 5साठी मराठी मीडियम बघा, 1 ते 5चा कमी राहतो, 1 ते 5चा जे काय ना कट ऑफ हा कमी, आपण साधारण दूर आहे. आत्ता जर 100 जवळजवळ OBC वगैरे कॅटेगरी पाहिलं तर 112, 14, 18पर्यंत आलेले आहेत काही, तर आपण 125, 130पर्यंत धरू आणि तेवढे मार्क तुम्हाला पडणार आहेत. 130 म्हणलं ना तरी मी सांगितले ॲव्हरेज स्कोर 115 ते 120, मग त्याच्या पुढे 128, 130पर्यंत हा कट ऑफ राहील, जागा जरी 5000 आल्या तरी मित्रांनो एवढं काही टेन्शन घेऊ नका. पेपर सोपा होता, तुम्ही छान पद्धतीने सोडवलेला आहे, त्याचं नियोजन पण तुम्ही केलं होतं, मी आपल्या लाईव्हच्या माध्यमातून सांगितलं होतं कशा पद्धतीने तुम्ही पेपर सोडवा, कोणता प्रश्न तुम्ही सोडू नका, कोणत्या प्रश्नाला तुम्ही डिले करू नका, डायरेक्ट जे आहे सेव्ह नेक्स्ट करा, कन्फ्यूज होऊ नका. झाला असेल तर 2 क्वेश्चनमध्ये तुम्ही काही तिथे क्लिक करा. पोर्टल कधी चालू होईल बघा, मुजावर सर म्हणतात की पोर्टल हे 4 ते 5 महिने तरी होईल, कारण मी विथ प्रूफ बोलतो बरं का. 2017ची परीक्षा पहा, 2001 म्हणजे 19चा निकाल लागला, ते 2018ला जूनमध्ये पोर्टल चालू झालं, म्हणजे 6 महिन्यांनी. त्यानंतर 2023चं म्हणलं तर परीक्षा झाली, त्यानंतर परीक्षा झाली बघा फेब्रुवारीमध्ये आणि पोर्टल चालू झालं 1 सप्टेंबरला. अटेम्प्ट किती केला रेखा मॅडम बघा, अटेम्प्ट प्रत्येकाचा मी सांगतो बरं का, तुम्ही पण शुभम सर किंवा ते त्यांनी पण जवळजवळ 150 ते 160 तुम्ही अटेम्प्ट केला असेल. तिथून पुढे मी सांगितलं होतं 10 मिनिटात तुम्ही जे काय असेल राहिलेले question click save next save next तसे करा. त्यामध्ये त्यांनी पण तसंच केलं असेल आणि तुम्ही पण तेच केलं असेल. हे त्रिकालबाधित सत्य बरं का. असं कोण नाही की 200 200 अटेम्प्ट झाला आहे, 190 अटेम्प्ट झाला आहे, नाही, तेथे तुम्ही तुक्के मारलेले आहे. रिझल्ट सांगितलं मी आकाश, रिझल्ट हा 10 ऑगस्टच्या दरम्यान लागेल. कारण पहिली म्हणजे गोष्ट की जे ॲपियर स्टुडंट होते ते पास झाले, त्यांना ते अपलोड करायचे, त्यासाठी त्यांनी मुदत दिली होती, मग ते आता ते अपलोड करतायत. आणि त्यानंतर अर्चना मॅडम का? हां बघा, तुम्ही आत्ता जॉईन झाला, ते सांगतोय मी. रिझल्ट हा 10 ऑगस्टच्या दरम्यान लागेल आता, कारण आता तर मुलाखतीची जी काय ती प्रक्रिया पूर्ण झाल्याशिवाय ते लावणार नाहीत असं समजते. त्यामुळे ही मुलाखतीची प्रक्रिया जवळजवळ 6 ते 7 ऑगस्टपर्यंत चालणार आहे फायनल, आणि त्यानंतर मग तुमचा रिझल्ट. म्हणून आपण एक अंदाजे 10 ऑगस्टच्या दरम्यान निकाल लागेल असं गृहीत धरूया. ठीक आहे. जे जे लाईव्हला आले आहेत ते सर्वांचं मनापासून मी खरंच त्यांना धन्यवाद देतो. तुम्ही अचानक आपल्या लाईव्हला आला. माझं पुन्हा एकदा जाता आता सांगणं आहे आणि आपण थांबूया की ह्या व्हिडिओची लिंक त्यानंतर आपला चॅनल सर्वांपर्यंत गेला पाहिजे प्रिया मॅडम. त्यामुळं सगळ्यांनी ह्या चॅनलची जी लिंक आहे तुमच्या व्हॉट्सअप स्टेटसला, टेलिग्राम ग्रुपला शेअर करा. सर्वांना चॅनल सबस्क्राईब करायला सांगा आणि व्हिडिओला लाईक पण करा सर्वांनी. हो, 20 जुलैला सांगितलं होतं, पण ती जसं पेपरला आली होती त्यांची जी काय प्रेस नोट त्यांची थोडक्यात की बाबा जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये लागेल, पण आपण धरलं आपण 15 दिवस पुढे, परंतु अजून तरी त्यावरती काहीच नाही, त्यामुळे मी सांगितलं होतं. पण आता आपण असं समजूया की ही सगळी प्रोसेस पूर्ण झाल्यानंतर निकाल लागेल, एवढंच मला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे. सर CTET ते अजून सांगेल अविनाश सर, त्या संदर्भात बघा काही जणांनी अधिकार टाकला होता, माहिती अधिकार, त्यावर ही माहिती त्यांनी अचूक दिलेली नाही आहे, त्यामुळं सांगू शकत नाही किती कॅन्डिडेट TET CTET pass आहेत ते. हो घेतला सर तास नंतर रिझल्ट लागल्यावर. <laughs> ओके सर, संतोष सर ठीक आहे. रिझल्ट लागेल त्या दिवशी तर येणारच आहे लाईव्हला. लाईव्ह स्क्रीन तुम्हाला लाईव्ह शेअरिंग डायरेक्ट पूर्ण जे स्मार्ट बोर्ड आहे त्याच्यावरच लाईव्हमध्ये घेणार आहे रिझल्ट लागताना. ठीक आहे, सर्वांना मनापासून मी धन्यवाद देतो. लाईव्हला आला तुमचा खरंच मनापासून मी धन्यवाद देतो. आणि असंच आपल्या चॅनलला तुम्ही फॉलो करा, तुमच्या मित्रांनाही फॉलो करा सांगा. धन्यवाद. आता आपण थांबूया इथे. तुमचे काय प्रश्न असतील तर व्हिडिओ झाल्यानंतर कमेंट बॉक्समध्ये निश्चितपणाने कमेंट करा. धन्यवाद.